नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. पंचवीस फेब्रुवारी रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील पोलीस शिपाई ते पोलीस निरीक्षकांपर्यंत पंधरा दिवसाच्या अतिरिक्त अर्जित रजा रोखीकरणाची सवलत रद्द करण्याचा आदेश गृह मंत्रालयाने काढला होता. या निर्णयामुळे संपूर्ण पोलीस दलातून नाराजीचा सूर उमटत होता. लोकसत्तानेही याबाबत पाठपुरावा केला होता. यानंतर अखेर राज्य सरकारने माघार घेत हा अर्जित रजा रोखीकरणाच्या सवलतीचा निर्णय पुन्हा जारी केला आहे. त्यामुळे राज्यातील पोलिसांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारने राज्यातील मुलामुलींसाठी मोठी घोषणा केली आहे. ती म्हणजे मुलामुलींना महाविद्यालये, शासकीय वसतिगृह मिळालेले नाही अशांना सरकार निर्वाह भत्ता देणार आहे. महानगरात राहणाऱ्यांना दरमहा सहा हजार तर इतर शहरात राहणाऱ्यांना दरमहा पाच हजार तीनशे रुपये तर तालुका पातळीवर दरमहा तीन हजार आठशे रुपये प्रति महिना भत्ता दिला जाणार असल्याची माहिती मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठावर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे धडक मोर्चा काढण्यात आला. विद्यार्थ्यांना भेडसावणाऱ्या समस्या तसेच प्रलंबित मागण्या प्रशासनाने पुढील आठ दिवसात सोडवाव्यात, अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन करण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांनी दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याच्या काही भागात रविवारपासून तीन दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. हवामान विभागाने विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात पावसाचा अंदाज दिला. मराठवाड्यातील हिंगोली जिल्हा रविवार, सोमवार आणि मंगळवार आणि नांदेड जिल्ह्यात रविवार आणि सोमवारी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र सरकारने उच्च शिक्षणातील सुमारे सहाशे अभ्यासक्रमांमध्ये विद्यार्थिनींना मोफत प्रवेश देण्याची घोषणा करून एक क्रांतिकारी पाऊल टाकले आहे. राज्यातील उच्च शिक्षणाचा टक्का वाढवण्यासह या निर्णयाचे दूरगामी परिणाम होणार आहेत. एक मुलगी शिकली तर दोन कुटुंबांचा उद्धार होतो असे म्हटले जाते. त्या दृष्टीने विचार करता हा निर्णय महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मनपाची शहर पाणीपुरवठा योजना अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. हाच मुद्दा पकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गृहनिर्माण मंत्री अतुल सावे आणि मनपाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना शुक्रवारी आढावा बैठकीत चांगलेच धारेवर धरले. सरकार पैसे देत राहते, मात्र योजना वेळेत पूर्ण करून घेत नाहीत. परिणामी बजेट वाढत जाते. त्यानंतर सरकारकडे पुन्हा हात पसरता, अशा शब्दात पवार यांनी अधिकाऱ्यांना खडसावले.